ृन्द्य हिमाचलयं नागङ्गा उच्चल जगति गङ्गुभनावेशागे तव शुभाशिषमागे दाढे तव जय गाधे परंपरेनुसार तहसीलदारांच्या चहापानाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण ओ साहेब आदरणीय ओ आदरणीय डीवायस पी साहेब आदरणीय पी आय साहेब आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष श्यामराव पांडे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे माजी सभापती बाजीराव शेठ ढोले माजी नगराध्यक्ष सुनीलजी समीरजी भगत आमचे सर्व महिला पदाधिकारी आदिवासी भागवत होतो सर्व माझे नागरिक सर्व माझे मुस्लिम बांधव उपस्थित फिरोज पठाण आणि त्यांचे सर्व सहकारी भैया बाबा शेठ देवरामजी मुंडे सर्व पत्रकार मी या आपल्या सर्वांना तालुक्याचा लोकप्रति प्रतिनिधी राहतेने स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो एकदा महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम होता आपल्या

की आपण जर स्वातंत्र्य दिनाला किंवा प्रजासत्ता दिनाला स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार करायचा पण आता स्वातंत्र्य सैनिक राहिले नाही पण आपण मला एक असं वाटतं की मागच्या वेळेस पण आपली चर्चा झालेली बसूनदार साहेब तुम्ही नवीन आणला की जे आता आपले सीबीवर बांधव जे सैनिक म्हणून लढतात जे मिलिटरीमध्ये असतील एअरफोर्समध्ये असतील किंवा निवृत्ती असेल नाही तर रनिंग असेल तर रनिंग येऊ शकेल ना त्यांना तिथं प्रोग्राम असेल हे आपल्या तालुक्यामध्ये भरपूर आहे त्यांची एक संघटना आहे तर दर आपल्या अशा कार्यक्रमाला त्यांच्यातले पाच सिलेक्ट करून त्यांचा जर याचा सहकार्य केला तर तो कार्यक्रम खऱ्या अर्थाने चांगला संपन्न झाला अशी भावना आपल्या प्रत्येकाला वाटेल कारण तो मान त्या दिवशीचा त्यांचा असतो आज आपला जुन्नर तालुका एक वैभवशाली जुन्नर तालुका म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म येऊन ओळखला जातो अनेक पक्षाच्या राज्यकर्त्यांनी या जुन्नर तालुक्याची जीर्णा अत्यंत डवळणी पुढे नेण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे आणि जुन्नरची ही अत्यंत चांगली संस्कृती पुढच्या काळात पण टिकून राहील याची सर्वजण आपण निश्चित प्रकारे एकत्रित त्या काळाची करूयात पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल तुम्हाला नगरपालिका या तिन्ही प्रमुख संस्थेवर आता प्रशासक आहे त्याच्यामुळं प्रशासनाच्या माध्यमातून लोकांचे अधिकाधिक चांगले काम व्हायला पाहिजे अशी भावना बाबा शेफी नागरिक यांच्या मनातली आहे अशी तो बोलून दावा म्हणून तुम्ही दुहेरी उभी तुम्ही प्रशासक म्हणून पण आहात लोकप्रतिनिधी म्हणून पण आहात आणि तिथले पी ओ म्हणून पण आहात तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पण आहात आणि तिथले सीईओ म्हणून पण आहात म्हणून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून प्रशासनातल्या अधिकाऱ्यांकडून सर्वसामान्य लोकांची सुचंबना होणार नाही याची काळजी तहसीलदार तुम्ही आता या प्रशासनाचे प्रमुख या नात्याने नवीन या नात्याने पुढच्या कालावधीमध्ये करावी अशी आमची सगळ्यांची ती भावना आहे प्रशासनाला लागेल ते सहकार्य अनेक लोकप्रतिनिधी तुम्हाला करताना आपल्याला पाहायला मिळेल पण तुम्ही पण तेवढंच तत्परतेने चांगल्या गतीने काम केलं पाहिजे आता पोलीस स्टेशनची इथं नवीन कराव्या अशी मागणी केली तर पाच कोटी रुपये मंजूर आहेत टेंडर प्रोसेसमध्ये आहे आणि तहसील कचेरी आणि ह्या आप परिसर आपण आता नवीन जे आपले गोडाऊन आहे तिथं जवळपास दोन एकर जागेमध्ये नवीन प्रशासकीय इमारत इमारतात त्याला अडोतीस कोटी रुपये मंजूर आहे टेंडर प्रोसेस पण झाली वर्क ऑर्डर पण झालेली आहे फक्त आता आपण गोडाऊन शिफ्टिंगच्या प्रोसेसमध्ये आहे गोडाऊन एकदा शिफ्ट झालं की आपण ती प्रशासकीय इमारत बांधायला सुरुवात करत आहोत आणि आपलं जे फूड गोडाऊन आहे ते खानापूरच्या गायरन जागेमध्ये एक नवीन मोठं करतोय पुढच्या पन्नास वर्षाच्या लोकसंख्येच्या गृहीत धरून तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते जवळपास पन्नास ते साठ कोटी रुपयाचं फूड गोडाऊन आपण तिथं आहोत या तालुक्यात अशा अनेक कामं आहेत सांगण्यासारखे की भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत कोतूरचं पोलीस स्टेशन असेल नारंगावचं पोलीस स्टेशन असेल हिंबुवाना जुन्नर शहरामध्ये आपण सगळेजण पाहतात की ठिकठिकाणी आपण वेगवेगळे समाजाचे काम भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत आणि अजूनही लोकप्रतिनिधी नातेने लोकांच्या सेवेच्या प्रतिक्रिया ज्या गोष्टी करता येईल ते निश्चित प्रकारे मानस आम हा आमचा आहे तालुका हा पर्यटनाच्या माध्यमातून एक पुढची घरोशेरी घेत आहोत शासनाच्या वतीने पुढच्या एका आठ दिवसामध्ये चांगलं पाऊल आपल्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून पडलेलं आपल्याला ते पाहायला मिळेल ते आता लगेचच सांगणं उचित होणार नाही ते शेवटी शासनाने त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांचा तो आज एकत्र आहे की जुन्नरसाठी ते काय करत आहेत पण हा जो स्वातंत्र्याचा गाभा जो अनेक स्वातंत्र्य सैन्यांनी आपलं घालून दिला आहे आज आपण जो असा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय सत्याहत्तरावा त्याचा वर्धापन दिन, दिन आहे अमृत महोत्सव झालेला आहे त्याच्यानंतर आपल्याला खूप आपल्यामध्ये संस्कृतीत बदल न करता आपल्या दृष्टिकोनातून आपल्या ग्रामीण भागाच्या दृष्टिकोनातून काही बदल करणं गरजेचं आहे ते आपण अंगीकारले पाहिजे आणि नवीन पिढीला एक चांगल्या प्रकारे त्या दिशेने आपल्याला वाटचाल करण्यासाठी ही दिशा हे देणं हे खूप क्रम प्राप्त आहे म्हणजे खोलात मी निश्चित प्रकारे जाणार नाही पण जुन्नर त्याची शेती त्याचं पाणी त्याचं पर्यटन त्याची संस्कृती या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मोठं पाऊल आपण या भविष्यकालामध्ये मी टाकतोय येत्या पंधरा दिवसामध्ये जुन्नरच्या दहा गावांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचं भूमिपूजन आपण करतो त्याचे सगळं फाईन त्या त्या गावाला त्या सौर ऊर्जा प्रकल्पातून त्याची सगळी लिट मिळते मग ती मोटारी जे असेल घरगुती असेल पाणी पुरवठ्याची असेल किंवा स्ट्रीट लाईटचे असेल एवढ्या क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प तिथं उभं करते आणि या सगळ्या गावांना आपण करणार आहे की जेणेकरून जो प्रश्न आहे त्याच्यातून दिवसामेरीच पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे त्याच्यातून हा सगळा प्रश्न हा विजेच्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्याचा मिटल्याशिवाय राहणार नाही आदिवासी भाग खूप मोठ्या प्रमाणात आहेत तिथे प्रचंड प्रमाणामध्ये विकास जरी होत असला तरी त्या समाजातल्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आपण आजपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला सात शासकीय आश्रमशाळेबरोबर तीन प्रायव्हेट आश्रमशाळा तिथं नवीन पिढीला शिक्षण देत आहेत तेव्हा पुढं ते मुख्य प्रवाहामध्ये आपल्यामध्ये येत आहे त्या बांधवांचे आजपर्यंत पण डोंगर झाल्यामधल्या आरोग्याच्या समस्या असतील विजेच्या समस्या असतील ते दूर करण्यासाठी आपला प्रामुख्याने काम करायचं आहे त्या दृष्टिकोनातून याला पुढं जात असताना कोणल देवराम लांडे आत्ता म्हणायला लागले दरेवाडी म्हणून गाव आहे तेवढंच एक वाडी होती की आजपर्यंत वीज पोचली होती तिथं आपण वीज पोचवली आहे तिथं दोन कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला आहे पण शेतकरी थोडासा विरोध करतो पण तो पु करू पण ह्या सगळ्या भाबी आपण पूर्ण करत असताना त्यांना आता स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटते असं त्यांनी इथं भावना व्यक्त केली मला तर देवराम शेठ अध्यक्ष झाले तेव्हाच स्वातंत्र्य झालं असं वाटत होतं परत काय हरकत आहे पण त्यांना वाटते तर उत्तर आम्हाला सगळ्यांना गावं मिळेल आम्हाला निश्चित प्रकारे आनंद आहे शाळा नंबर एक पशी आपला नगरपालिकेचे गेल्यानंतर झाल्यानंतर आपल्या गावच्या मुख्य चौकात शिवाजी महाराजांच्या धरेच्या पशी सेल्फी पॉइंट नगरपालिकेने तो डेव्हलप आहे त्या पण आपण सर्वांनी उपस्थित राहावं हो, आणि आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सगळ्यांनी एक शपथ घेतली दादरे साहेब काय शपथ घेतली ठीक आहे निर्भयपणे करायचं असं बाजीराव शेठ म्हणायचं आहे आता बाजीराव शेठ सिनियर माणसं त्यांना पण आता माहिती ठीक आहे काय हरकत नाही मतदान करा कुठल्या जातीपातीच्या पातीच्या आरेमध्ये निर्भयपणे आपल्याला योग्य वाटेल त्या उमेदवाराच्या मतदान करावं अशी मीही तुम्हाला सांगा नंबर त्याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द तत्व होतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज